पहिली तर एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, औरंगजेबाची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादला आहे आणि दंगल होते नागपूरला. आता नागपूरची दंगल भडकवण्यामागे कोण आहे, कोणत्या संघटना आहेत, काय त्यांना आवश्यकता होती? रमजानचा महिना सुरू असताना सकाळी चार वाजतापासून गरीब समाजाची लोक, मुस्लिम समाजाची लोक त्यांच्या उपवासामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतात. अशा वेळी अशा काही दंगली भडकवणे आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण खराब करणे हे प्रकार महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. आणि आंदोलन करणाऱ्यांनी कबरीऐवजी शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर जर आंदोलन केलं असतं तर त्यांचं स्वागत केलं असतं. आणि ज्या लोकांनी ही दंगल भडकवली त्यांना माझा थेट सवाल आहे की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले, त्यावेळी ही लोक कुठे होती? छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकरवी संभाजी राजांचे हाल हाल करून त्यांना मारल्या गेलं, हा आपण इतिहास जरी बघितला हे वास्तव आहे. पण अलीकडच्या काळात मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची सुद्धा हत्या करून मारेकरी हसत होते आणि त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. एक आरोपी अद्यापही मोकाट आहे, कृष्णा आंधळे नावाचा, तो पकडण्याकरता जर तुम्ही आंदोलन केलं असतं तर तुमचं स्वागत केलं असतं. याच्याही पुढे जाऊन सांगतो, परभणीमध्ये एक पाथरवट समाजाच्या विद्यार्थ्याची सूर्यवंशी ज्या प्रकारे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याच्या चौकशी करता आंदोलन केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो. शेतकऱ्यांच्या मालाचे भाव गडगडले किंवा काल नागरगोजे नावाचे सरपंच शिक्षक यांनी मला वाटतं अठरा वर्षापासून त्यांना पगार भेटत नाही, त्याकरता सुसाईड नोट तीन वर्षाच्या मुलीला लिहिली. त्यावेळेस तुमच्या भावना का नाही दुखल्या? त्यावेळेस तुम्हाला वाईट का नाही वाटलं? तीन पानाचं पत्र लिहून एका शेतकऱ्यांनी बुलढाण्यामध्ये आत्महत्या केली, तो विषय महत्वाचा नव्हता का? म्हणजे अशा विषयाला बगल देण्याकरता, आणि आज तर सभागृहाचं कामकाजच औरंगजेबाने दंगलीवर बंद पडेल. म्हणजे पंधरा दिवसात सभागृहात एकही चर्चेला मुद्दा शेतकऱ्यांचा न येणं हे मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि इथून पुढे आता राहिलेलं जे काही अधिवेशन असेल त्यात तर निदान शेतकऱ्यांबद्दल बोला. नागपूरची दंगल ही महाराष्ट्राला परवडणारी नाही. आरोपी मोकाट आहेत, आरोपींना शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. इथं तर प्रशांत कोरटकरच पोलिसांच्या संपर्कात असल्याचं काल कळतं. म्हणजे एखादा असा आरोपी, एखादा असा देशद्रोही तो शिवरायांबद्दल अपशब्द वापरतो आणि जे दंगलखोर आहेत ना त्यांना माझं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीचं संवर्धन त्या लोकांनी काही केलं असेल तर दुसरीकडे हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता, शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचाड जवळ आहे, त्याकरता का नाही पुढाकार घेतला? काल परवा एका टीव्ही चॅनलनी माहुली संगम येथील छत्रपती ताराराणीची जी काही उपेक्षा आहे ती दाखवली, त्या डेव्हलपमेंट करता या संघटनेने का पुढाकार घेतला नाही? राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांची समाधी आहे, त्या डेव्हलपमेंट करता का पुढाकार घेतला नाही? खडग कायम राहावं आणि त्याबद्दल त्याचं उदात्तीकरण होऊ नये अशी अनेकांची भूमिका महाराष्ट्रामधली आहे.
मिटकरी, तुमचा आरोप नेमका कोणावर आहे?
तीनशे
तुम्ही कोणावर आरोप करताय?
माझं पूर्ण माझं पूर्ण होत्या तीनशे वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे तो इतिहास आता शेतकरी संकटात असताना अशा प्रकारे कबर उकळून टाकण्याच्या वल्गना करणं हे महाराष्ट्राला शोभणार नाही. आता राहिला तुमचा प्रश्न, ज्या संघटनांनी ह्या दंगली घडवल्या, ज्यांनी त्या मजारवरची चादर काढली, कोणी गाळ्या जाळल्या, कोणी मुसलमानांच्या घरात जाऊन तलवार घेऊन जातोय, आणि मग साहजिक आहे एका गटाकडून प्रतिक्रिया आली तर दुसऱ्या गटाकडून प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की अशा घडीला ज्या वेळेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरील शेतकऱ्यांवर महाराष्ट्रातील मोठं संकट असताना अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणं हे अशोभनीय आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, हे साधारण ठरलेलं वाक्य सर्वच जण म्हणतात की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अरे पण तो कृष्णा आंधळे अजून सापडत नाही आणि हे दोषी कधी सापडतील? माझा प्रश्न सरकारलाच आहे, सरकारमध्ये असताना ह्या दंगली भडकतात कशा? का आपलं लक्ष नाही याच्यावर? सरकार म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र राहिला पाहिजे. आणि जर अशा प्रकारच्या दंगली भडकत असतील तर ज्या कोणत्या संघटना असतील, जे कोणी भडकवत असेल त्यांच्या तात्काळ बंदी आणा, त्यांच्या तात्काळ कारवाई करा, अशी मागणी माझी सरकारला आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक या सगळ्या म्हणजे बीडमधले हत्याकांड असो किंवा राज्यातली बाकीची शेतकऱ्यांची परिस्थिती असो, या मुद्द्यांकडून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून असल्या पद्धतीच्या दंगली हे सरकार घडवतं.
विरोधकांचा निशाणा सरकारवर असणं ही विरोधी पक्षाची भूमिका, त्यांना लखलाभ. मी सरकारमध्ये आहे, पण माझा सरकारला सवाल हाच आहे की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही? हे परवडणारे नाही आहेत. मग काय होतं, मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं. मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राची महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत.